नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महायुतीला सत्ता मिळालेली आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये या ठिकाणी कधीपासून मिळणार? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. आता अनेक महिलांचा प्रश्न आहे, सहावा हप्ता कधी मिळणार आणि किती मिळणार, असे जे प्रश्न आहेत तुमच्या, आता त्याचं उत्तर आपल्याला मिळण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम ही 1500 रुपयावरून 2100 रुपये करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याचं निवडणुकीच्या निकालावरून आपल्याला स्पष्ट झाले आहे. जुलै 2024 मध्ये अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सादर केली आणि ही योजना तातडीने राज्यामध्ये लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा राज्य सरकारनं मार्फत करण्यात आली आणि त्यानुसार निवडणुकीपर्यंत या योजनेचे 5 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. म्हणजेच 5 हप्त्याचे एकूण 1500 रुपये महिन्याने धरले तर 7500 रुपये सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने सादर केलेल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं की महायुती पुन्हा एकदा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम वाढवणार आहोत. महायुती पुन्हा सत्तेत आल्यास महिलांना दर महिन्याला 2100 रुपये दिले जातील. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं. यामध्ये बघितलं तर 288 पैकी 235 जागा महायुती सरकारला मिळालं असून लवकरच महायुती सत्ता स्थापन करणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा मात्र महिलांना लागलेली आहे. तसेच आगामी हप्त्याद्वारे 1500 रुपये दिले जाणार की 2100 रुपये दिले जाणार असा प्रश्न आता महिलांसमोर उपस्थित झालेला आहे. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक मोठं घोषणा जे भाष्य जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करताना शिंदे म्हणाले, ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आता 2100 रुपये होतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने सुपरहिट झाली आहे. बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी अशी काही परिस्थिती आता राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलेलं आहे ते या ठिकाणी आपण बघूया. शिवसेनेच्या शिंदे गटनेतेपदी निवड झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पक्षातील महिला कार्यकर्ता व काही सामान्य महिलांशी बातचीत केली. यावेळी महिलांना संबोधित करताना एकनाथ शिंदे म्हणाले, आता तुम्हाला ठरल्याप्रमाणे 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहेत. आम्ही त्याचा निर्णय घेत आहोत. तुम्ही मतदानावेळी जो निर्णय घेतला तो अतिशय यशस्वी झाला.
आणि आम्हाला खूप मोठा विजय या ठिकाणी मिळालेला आहे. मला पत्रकार नेहमी विचारायचे की तुम्हाला किती जागा येणार आणि त्यावेळी मी त्यांना म्हणायचो आम्हाला बहुमत मिळेल, परंतु तुम्ही आम्हाला बहुमतपेक्षा जास्त जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. मी म्हणायचो आम्हाला थम्पिंग मेजॉरिटी मिळेल, परंतु तुम्ही तर विरोधकांना या ठिकाणी डम्पिंगमध्ये टाकलं, असं महिलांशी बातचीत करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. ladki bahin yojana ही सुपरहिट झाल्याचे एकनाथ शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे म्हणाले की ladki bahin yojana, लाडकी बहीण राज्यात इतिहास घडवला आहे. मुख्यमंत्री ladki bahin yojana सुपरहिट झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी अशी या ठिकाणी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान यावेळी शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजे अशा घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढील 5 वर्षांसाठी मुख्यमंत्री झालेच पाहिजेत. महिलांना आशीर्वाद करणार, महिलांचा आशीर्वाद असणार. एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार. इडा पिडा टळू दे, लाडक्या भावांचं राज्य येऊ दे, अशा घोषणा शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी यावेळी दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर आता सध्या राज्यामध्ये जे आहे मुख्यमंत्री पदावरून या ठिकाणी चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री पद आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळ असं या ठिकाणी जे आहे शपथविधी झाल्यानंतर एक मंत्रिमंडळ बैठक बोलवण्यात येईल आणि त्या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजेच लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्यात येईल अशी या ठिकाणी मोठी घोषणा जे आहेत एकनाथ शिंदे यांनी केलेले. तर लाडक्या बहिणींना फिक्स आता 2100 रुपये म्हणजेच 2100 रुपये महिना या ठिकाणी दिलं जाणार असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तुम्हाला काय वाटते, राज्याच्या पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडकी बहीण जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपयावरून 2100 रुपये करणार राज्य सरकार की काही वेळ काही महिने दिले गेल्यानंतर मग पुन्हा करतील? नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.